नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
बरेच दिवसापासून मागणी होत असलेल्या चंदगड ST डेपोकडे अखेर 5 नवीन ST buses Chandgad विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रयत्नातून आज दाखल झाल्या. या गाड्यांचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात आमदार शिवाजीराव पाटील व प्रमुख उपस्थित मंगेश चिवटे यांच्या हस्ते संपन्न झाला. चंदगड तालुका हा वाड्या वस्त्यांनी तयार झालेला आहे. चंदगड तालुक्यातील सर्वच वाड्यां वस्त्यांवर शाळांची सोय नाही, त्यामुळे अनेक मुलांना शाळेसाठी परगावी जावं लागतं. या मुलांची वाहतुकीची सोय व्हावी या उद्देशानं राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करून चंदगड, गडहिंग्लज, आजरा ST डेपोना नवीन गाड्या द्याव्यात यासाठी आपण आग्रह केला होता. त्यामुळे आज चंदगड ST डेपोकडे ह्या गाड्या आलेल्या आहेत. अजून काही गाड्यांची मागणी सुरू असून चंदगड तालुक्यातील प्रत्येक वाड्या वस्त्यावर ST पोहोचली पाहिजे यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. या गाड्या आल्यामुळं खेडोपाड्यातील माध्यमिक शाळेला येणाऱ्या मुलांची व कॉलेजला येणाऱ्या मुलांची सोय होणार आहे. माझी अशी इच्छा आहे की खेडोपाड्यातील मुलांना त्यांच्या गावातूनच कॉलेज बसची सोय करून मुलींना होणारा प्रवासाचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न मी निवडणुकीच्या वेळी बोलून दाखवला होता. तो पूर्ण करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत असल्याचं आमदार शिवाजीराव पाटील यांनी CL माझा न्यूजशी बोलताना सांगितलं. ST डेपोच्या व्यवस्थापकांशी शाळा व कॉलेजच्या मुलांची सोय व्हावी यासाठी बस मार्ग व वेळ निश्चित करत असताना शाळा कॉलेजच्या वेळा लक्षात घेऊन त्या पद्धतीने नियोजन करावं अशा सूचना त्यांनी यावेळी चंदगड ST depot प्रशासनाला दिल्या. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, रवींद्र बांदिवडेकर, अनिल शेवनगेकर, वाहतूक नियंत्रक सतीश पाटील, जयवंत सुतार, अंकुश गवस, अमेय सबनीस, कलिंग मदार, अशोक गडदे, नंदकुमार गावडे व ST महामंडळाचे ड्रायव्हर, कंडक्टर व त्यांचा सर्व स्टाफ उपस्थित होता.